राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा फटका बसलाय. मात्र सिन्नर शहरात अगदी तुरळक पाऊस होऊनही त्याचा फटका बसतोय, तोही पावसाचा नव्हे तर सिन्नर नगर परिषदेच्या निष्काळजी व कामचुकारपणाचा. त्याचा जास्तीत जास्त त्रास शाळकरी चिमुकल्यांना व उद्योग भवन परिसरातील द्वारकानगर भागात राहणाऱ्या रहिवाशांना बसत आहे. म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हा सचिव सचिन भगत यांनी अनोखे आंदोलन करून मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा दिलाय. आपण मुसळधार पावसामुळे रस्ता वाहून गेला अथवा रस्त्यात खड्डे पडले असे ऐकले व पाहिले असेल. मात्र सिन्नर शहरातील रस्ते अगदी तुरळक पावसाने खराब झाले अथवा खड्डेमय झाले आहे. त्याला कारण देखील तसेच आहे. वारंवार सिन्नर नगर परिषद प्रशासनास वेळीच विविध संघटना, उपनगरवासीय यांच्या वतीने निवेदन देऊन पूर्वकल्पना दिली जाते. मात्र ढिम्म प्रशासन त्याकडे डोळेझाक करीत असल्याने त्याचे दुष्परिणाम शाळकरी चिमुकल्यांना भोगावे लागत आहे. शहरातील उद्योग भवन जवळील द्वारकानगर भागात किड्स अकॅडमी नावाची शाळा आहे, जिच्यात असंख्य विद्यार्थी ज्ञानदान घेतात. मात्र या शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था पाहून पालक कसे या शाळेत मुलांना पाठवत असतील याची कल्पना देखील न करणे बरे. येथील खड्डेमय रस्त्यातून स्कूल बस, मोटारसायकल व इतर वाहने चालवणे म्हणजे मृत्यूच्या दाढेतून दररोजचा प्रवास करणे असे वाटते. म्हणूनच झोपलेल्या प्रशासनास जाग यावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी सेनेचा जिल्हा सचिव सचिन भगत यांनी या खड्डेमय रस्त्यांवर वृक्षारोपण करून अनोखे आंदोलन केले व त्यानंतर सिन्नर नगर परिषद कार्यालयात मुख्याधिकारी रितेश बैरागी यांची भेट घेत या भागात सिन्नर नगर परिषद प्रशासनाच्या वतीने कधीच विकास कामे न झाल्याचे सांगितले. म्हणून येत्या आठ दिवसात या जीवघेण्या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम करण्यात यावे, अन्यथा सिन्नर नगर परिषदेवर मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिलाय. या भागातील इतरही परिसरात मूलभूत सुविधांचा अभाव असून ती देखील पूर्ण करण्याच्या हेतूने प्रशासनाने पावले उचलावी असा इशारा देखील परिसरातील नागरिक व किड्स अकॅडमीच्या वतीने देण्यात आला. या प्रसंगी मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हा सचिव सचिन भगत, मनसे महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, अस्मिता सरवार, विलास सरवार, सागर बिन्नर, बेबी भडांगे, लखन खर्डे आदींसह परिसरातील रहिवासी व मनसे सैनिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
माझं नाव सोनाली गणेश नागरे, उद्योग भवन इथे राहते, स्किट्स अकॅडमीजवळ. खड्डे खूप झालेले आणि कोणी लक्ष पण नाही देत. गाडीहून जाताना खूप प्रॉब्लेम होतो आणि अपघात सारखे होत्या, गाडीहून पडतं कोणी, लहान मुलाची बस जाते, थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे ना मग. आणि लक्ष कोणी देत नाही इथं ह्याच्यामध्ये बाजूला असल्यामुळे, पण शाळा असल्यामुळे पोरांना प्रॉब्लेम होते आम्हाला जाता येताना. आणि कोणी लक्ष दिलं किंवा काळजी घेतली तर ठीक होतं, पण मग जर ॲक्सिडेंट झाला तर नंतर बोलून काय फायदा आहे, आधी केअर केली पाहिजे ना.
मी गायत्री महेंद्र खुळे, किड्स अकॅडमीची एक सिनियर टीचर म्हणून ह्या नात्याने तुम्हाला सांगते की आमच्या शाळेच्या आसपासच्या परिसरामध्ये आमच्या शाळेमध्ये दोन साईडचे रस्ते एकत्र येतात, तर दोन्ही साईडने येणाऱ्या रस्त्यांमुळे आणि वाहतुकीची प्रचंड कोंडी असल्यामुळे सातत्याचा उद्योग भवनचा रस्ता हा रात्रंदिवस चालू असतो. त्या कारणामुळे जरी इथे डांबरी रस्ते आहेत तरीही या डांबरी अवस्थ रस्त्यांची फार दुरावस्था झालेली आहे. आमचे माननीय manager sir Sachin Gurule sir यांनी वारंवार सिन्नर नगरपालिकेमध्ये आपली तक्रार याचना दाखल केलेली असूनसुद्धा त्यावर कुठलीही त्यांनी कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याला, त्यांच्या येण्याजाण्याच्या सुव्यवस्थेला एक ठेच बसल्यासारखं झालेलं आहे. आणि आता पाऊस थोडाफार उघडला आहे, पण गेल्या महिना दोन महिन्यापासून जो पाऊस चालू होता त्यामध्ये ह्या साईडने येणाऱ्या रस्त्यांमध्ये आणि ह्या दोन्ही साईडने मुलांना बिलकुल येता येत नव्हतं आणि अक्षरशः सांडपाणी म्हणजे जे ड्रॅनेजेस चोकअप झालेले होते शेजारच्या दोन्ही बिल्डिंगचे, त्याचं पूर्ण पाणी इथून वाहत होतं. म्हणजे आमचा स्टाफ, आमचे शिक्षक, आमचे जवळपास पाचशे एक विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत आहेत. त्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याचा नाक बंद करून चालण्याची अवस्था इथे झालेली होती. पालकांच्या तक्रारीनुसार आणि वारंवार सचिन सरांनी सांगितलेलं असून सुद्धा इथे त्याची दखल न घेतल्यामुळे मी शासनाला विनंती करते की ह्या रस्त्याच्या प्रश्नासंबंधी आपण काहीतरी तोडगा काढावा आणि ला तात्काळ त्यावर काहीतरी उपाययोजना करावी, ही मी आपल्याला नम्र विनंती करते.
आज या ठिकाणी सिन्नर नगरपालिका या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सर्व अंगीकृत संघटना यांच्या माध्यमातून सिन्नर नगरपालिका हद्दीतील द्वारकानगर परिसर, किड्स अकॅडमी शाळेच्या आजूबाजूला झालेली रस्त्यांची दुरावस्था, त्यामुळे होणारे अपघात, त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेला होणारा मानसिक त्रास या संबंधित या संबंधित आज सिन्नर नगरपालिका मुख्याधिकारी यांना आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं निवेदन दिलं आहे. निवेदन दिल्यानंतर मुख्याधिकारी यांच्यासोबत चर्चा झाली की हा जो प्रकार आहे याच्यावर योग्य ती कारवाई करा, योग्य त्या उपाययोजना त्या आठ दिवसात करा. येत्या आठ दिवसात या उपाययोजना रस्त्यांच्या बाबतीत झाल्या नाहीत तर आम्ही गंभीरपणे एक आक्रमक आंदोलन करू, महाराष्ट्र नवनिर्माण मनसे स्टाईल आंदोलन करू. त्यातनं होणाऱ्या उद्रेकास संबंधित नगरपालिका प्रशासन हे जबाबदार येईल याची त्यांनी संबंधितांनी नोंद घ्यावी. आणि आज आम्हाला मुख्याधिकारी सिन्नर नगरपालिका यांनी शब्द दिला आहे की त्या आठ दिवसांच्या आत आम्ही उपाययोजना करू असा आम्हाला शब्द दिला आहे. धन्यवाद.